शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
चांदवड-निफाड राज्य महामार्गावर दुपारी रक्ताचा थरार पाहायला मिळाला. गणूर ते परसूल दरम्यान दोन मोटारसायकलची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन तरुण जागीच ठार झाले, तर अन्य तीन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. या भीषण अपघातामुळे देवेरगाव आणि आसरखेडे परिसरावर शोककळा पसरली आहे. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास चांदवड निफाडी मार्गावरून प्रवास करणाऱ्या दोन दुचाकींची गणूर फाट्याजवळ समोरासमोर भीषण धडक झाली. ही धडक एवढी जबरदस्त होती की दोन्ही दुचाकींचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघाताचा आवाज ऐकताच परिसरातील नागरिक आणि वाहनधारकांची घटनास्थळी ताबडतोब धाव घेतली आणि मदतकार्य सुरू केले. या दुर्घटनेत दोन तरुणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. यात प्रसाद विनायक शिंदे आणि गणेश बंडू बर्डे यांचा समावेश असून संकेत अरुण ठाकरे, अजिंक्य अण्णासाहेब शिंदे. या अपघातानंतर जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेद्वारे उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे हलवण्यात आले. जखमींची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर एकाला पिंपळगाव बसवंत येथील रुग्णालयात तर अन्य दोघांना चांदवड येथील खाजगी सुविधा हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले आहे. जखमींमधील संकेत अरुण नकरे हा रस्त्याने पायी चालत असल्याची माहिती मी प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच चांदवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. ऐन तारुण्यात दोन तरुण मुलांचा अपघाती मृत्यू झाल्याने तालुक्यात हळहळ व्यक्त होते आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास सुरू करत आहेत. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.